कविता, चिकू कुठे गेला?
चिकू वेदू सोबत गेला खेळायला. वेदू आला ना आज नाशिकवरून, म्हणून त्याच्यासोबत खेळत असेल तो.
पाणी आणून जाऊ का गिलासभर?
घ्या ना, तिथे आपल्या माठावरच तर ठेवलेला ग्लास. मी आता इकडे काम चालू आहे ना माझं.
बायकोला खुश करा लागल बाबा, मस्त साडी गिडी आणलेली सांगा लागल, म्हणजे मग मस्त पाणी गिनी देईल आपल्याला, सगळं खुश होईल. अगं हे बघ, साडी आणली ना तुझ्यासाठी, हे साडी तर बघ.
बघू द्या, कुठे आहे साडी आणली?
हे बघ कशी आहे, आवडली का?
बापरे, किती पतली साडी आणली हे, हलक्यातली आणली वाटते. 2 दिवस घातले की तर पत्र होऊन जाईल हे. जाऊ द्या, मी आपलं माय काम काम राहिलं बा, काम करू द्या. मला वाटलं चांगली साडी आणली का म्हणून पाहिले आली भस्कन. ठेवा हे साडी ते.
साडी आणली म्हटलं तर खुश होईल म्हटलं तर, पण ते काय साडी आवडली नाही वाटते बायकोला. जाऊ द्या, पुढच्या वेळेस आपण जरा चांगली आतली आणावं. मी जातो बाहेरून येतो जरा. हे ठेव, जाऊ दे, दुसऱ्या वेळेस आणतो मी तुला चांगली साडी. हे ठेवून देतो कपाटात. दुसऱ्या वेळेस. चला, मागच्या वेळेस जराशी हलकी आणली होती साडी आपण, यावेळेस मस्त 1500वाली आणली. आता बाई आपली खुश होईल मस्त. कविता, हे बघ, आता चांगल्यातली साडी आणली तुला, बघ बरं कशी आहे, मस्त आवडली का?
बघू द्या कसे, मस्त आहे, मस्त आहे कलर गिलर. कितीची आणली?
ही 1500 रुपयाची आणली, मस्त आहे ना?
बापरे, 1500ची? हो, अशीच साडी, असाच सेम, फक्त कलर वेगळा आहे. त्या सुचिता काकून ही अशीच तर साडी 900 रुपयालाच आणली आणि तुम्ही 1500ची. तुम्हाला फसवलं वाटते दुकानदाराने.
मस्त मागितली, चांगल्यातली साडी आणली म्हटलं, बायको म्हणा वाह वा करायला तरी आपली मस्त आणली म्हणाल, पण ही तर काही खुश झाली नाही बा. जाऊ दे, आता पुढच्या वेळेस काहीतरी पाहू आपण, काहीतरी शक्कल लढवा लागेल आपल्याला. चला, गोपाल भाऊच्या दुकानात जाऊ आपण. गोपाल भाऊने यावेळेस मस्त चांगल्या चांगल्या साड्यांचा स्टॉक आणला म्हणते. साड्या मस्त नवीन नवीन साड्या आल्या त्यांच्या दुकानात. पाहू, एखादी मस्त चांगली साडी घ्यायलाच पाहिजे, तरच तर आपली बायको खुश होईल.
अरे या विजू भाऊ, बरेच दिवसांनी आले बा आमच्या दुकानात.
हो, तुम्ही आता नवीन साड्याचा स्टॉक आणला म्हणते एकदम चांगल्या चांगल्या, म्हणून चला म्हटलं बघावा एखादी साडी.
हो हो, घ्या ना बाबा. कोणती पाहिजे सांगा, कोणती कोणती कशी दाखवू?
जास्त काही साड्या दाखवू नका, एकच अशी दाखवा की एक नंबर तुमच्या सर्वात मागीची असणारी चांगली एकदम आणि सगळ्यांना आवडणारी अशी दाखवा.
बरं तसं आता एक नवीन पॅटर्नची आली बा साडी, पहा बरं तुम्हाला आवडते का, दाखवतो मी पहा. एक नंबर साडी आहे, एक नंबर, पण जरा महाग आहे हो.
असू द्या, महाग असली तर चालते, फक्त आवडली पाहिजे घरच्या बाईला, एकदा अशी दाखवा.
बसा, दाखवतो तुम्हाला एक नंबर साडी. हे बघा, आपल्या दुकानातली सर्वात बेस्ट साडी. याची किंमत आहे 7,500 रुपये, पण तुम्ही आपले माणूस म्हणून तुमच्यासाठी 500 रुपये डिस्काउंट, तुम्हाला फक्त 7,000त.
अरे वा, साडी गिडी तर एक नंबर आहे बा. हे आपल्या बाईला बा एक नंबर आवडेल, पण जरा किंमत म्हणाल एवढी महाग आणली असं म्हणाल, त्यासाठी आता काय करावं. तिला आपण जरा किंमत कमी सांगू, म्हणजे ती खुश होईल आणि म्हणाल कमी पैशात एवढी चांगली साडी आणली म्हणून आपली वाहवा पण करल. आणि त्या वाटलंच तर आपण कच्चं बिल पण घेऊन जाऊ तेवढ्या रुपयाचं. गोपाल भाऊ, एक नंबर साडी आहे हो, आपल्याला द्या, ही पॅक करा. पण काय मी काय म्हणतो माहिती आहे का, तुम्ही बिल बनवताना आहे ना त्याच्यावर 2000 रुपये लिहा.
बरं, तुम्ही म्हणसाल तसं बनवतो लगेच बिल.
कविता, हे बघ, एक नंबर सेल लागला होता तिथे, त्या सेलमधून मस्त आहे बा 2000 रुपयाची एक नंबर साडी भेटली. पाय बरं, तुला आवडली का?
द्या बरं, बघू द्या बरं. साडी तर मस्त दिसू राहिली वा. 2000त मस्त भेटली वाटते.
तू बघ, चांगली आवडली आवडली का नाही मस्त सांगतो मला. मी जातो जरा, ते डॅनी आबाजीच्या औषधी आणलेली आहे, ते अर्जंट द्यायची आहे, ते तेवढी देऊन ये तुम्ही पटकन. पाय बरं तू साडी पाय पण बघ कशी वाटते तुला. डॅनी आबाजी, हे घ्या तुमची औषध गोळ्या आणल्या का?
बरं झालं रे विजू, आज कोणीच ते औषध आणायला नव्हतं. चल बरं आता चहा घेऊ आपण, चल.
नाही हो डॅनी आबाजी, घरी जातो मी. आज आमची बाई खुश झाली असेल, आज मी मस्त साडी आणली तिच्यासाठी. तिनं आता मस्त काहीतरी खा घ्यायला केलं असेल मला.
तू साडी आणली आणि ती खुश झाली काय बे? असं नसेल बेले का? मामाला विचारत जाणं कशी खुश होते, कसं काय काय कशी साडी आणली खुश होते ते. मी सांगतो ना तुला बरोबर.
नाही बाबाजी, आम्ही नवीन पिढी का कमी आहो का? आम्ही नवीन नवीन आयडिया शोधून काढतो. आज मी एक अशी आयडिया केली की बघा ती खुशीच होईल. आता घरी गेलं की मला काही ना काही चहा घे पाजल असते, पाजा ना.
बरं बा, तुझ्या मतानं बा, पाहू बा. नाही जर तुला वाटलं तर मला विचारजो, मी सांगेन तुले.
बरं बरं, काय हरकत नाही. येतो बा दांड्याने आबाजी, जा तुम्ही. असं आहे मंडळी, 7,000ची आणली साडी मी घरी 2,000ला सांगितली. पैशाला महत्त्व नाही, पण बायकोला खुश करण्यासाठी आणि बायकोकडून दोन कौतुकाचे शब्द ऐकण्यासाठी ही आयडिया केलेली आहे. बघू आता ही आयडिया कशी काय रंग आणते ते. पण तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चला बघू आता पुढं काय होते ते.
आले का तुम्ही? बसा.
पाणी आणजो का एक गिलास?
नुसतं पाणी नका पिऊ, बसा तुम्ही. मी तुमच्यासाठी मस्त सूप बनवलेला आहे, ते खाऊन घ्या. थांबा, आणते लगेच.
जमलं गड्या, बायकोला साडी आवडली वाटते. आता त्या तोंडून प्रशंसा ऐकू आपण.
घ्या सूप प्या, मस्त गरम गरम आहे.
काय ग, मस्त काय खुश दिसतेस, काय विशेष आहे बा आज?
खुशी म्हणजे मला सांगा, तुम्ही दिवसभर काम करता, तुम्हाला किती रुपये मिळते?
400 रुपये रोज. कधी एखाद्या दिवशी जास्त काम केलं तर 500. का बरं?
तुम्ही दिवसभर काम करून 400-500 रुपये कमावता, पण मी आज अर्ध्या तासात 500 रुपयाचा फायदा केलाय.
ते कसा काय बा?
अहो, तुम्ही जे 2000ची साडी आणली ना, ती मी शेजारच्या नीता काकूला 2500 रुपयात विकलेली. बघा, झाला का नाही तुमचा 500 रुपयाचा फायदा?
अरे देवा, 7,000ची साडी हिनं 2,500ला विकली आणि 500 रुपये फायदा झाला म्हणते. आता बोललं तर ते म्हणाल बा तुम्ही खोटं का सांगितलं, आणखी तो विषय वाढल. काय करावं, जाऊ द्या बा, का डोकं काही काम नाही करायला बा. जाऊ द्या, बायकोला खुश करणं काही आपल्या बच्ची बात नाही रे बाबा. जाऊ द्या, आपण डॅनी आबाजीलाच विचारू. डॅनी आबाजी सांगतो म्हणे ना काहीतरी विशेष, त्यांनाच विचारू आपण आता. चला मग, आपलं डोकं काही काम नाही करायला आता.
काहून, काय झालं? हातातून वाटी खाली पडली काय? काय झालं बा असं?
काय सांगा आता, सांगता येत नाही, सहन होत नाही. जाऊ दे, मा पोट नाही का बराबर. मी जातो आता, जरा बाहेरून जाऊन येतो. जाऊ दे मी. डॅनी आबाजी, खरोखर तुम्ही म्हणलं तसंच आहे, बायकोला खुश करणं आमच्या बच्ची बात नाही बा. तुम्ही सांगा आता काहीतरी उपाय सांगा हो. तुम्ही म्हणता होते ना, तुम्ही सांगा उपाय.
अरे सोपा उपाय आहे. तू जर रानात गेला, तुला काटा रुतला तर कशाने काढतं?
काट्याने.
मग तसंच आहे इथं पण, असा काट्यानेच काटा काढायचा असतो.
ते कसं काय बा?
हे पा, तुला 4000 साडी घ्यायची आहे ना बायकोला, तर मग बायकोला 3000 रुपये द्यायचे आणि तिला सांगायचं, तू माहेरून आणली साडी किती मस्त होती कधी मागच्या वेळेस, जा आता तुझ्या बहिणीला घेऊन जा आणि मस्त तुझ्यासाठी एक साडी आण, हे घे 3000 रुपये आणि जशी पाहिजे तशी तुझ्या मनाने साडी आण आणि उरले जर पैसे तर तुझ्याकडेच ठेव, मला द्यायची गरज नाही. मग बघ, त्या 3000तून ती 1,500-2 हजाराची साडी आणेल आणि 1-1.5 हजार रुपये वाचून तिच्याजवळ ठेवेल. आता तिच्याजवळ राहिले काय आणि आपल्याजवळ राहिले काय, शेवटी आपल्या संसाराचंच काम आहे ते. आणि आणलेली साडी मग तिला आवडली नाही असं तर कधी होणारच नाही, बोलण्याचा प्रश्नच नाही. उलट ती चार बायांना सांगेन, बघा किती मस्त साडी आणली.
हो गड्या आबाजी, बरोबर आहे तुमचं, बरोबर. लोक म्हणतात ना जुनं ते सोनं, तेच बरोबर आहे. तुमच्या जुन्या माणसाची सर आम्हाला येणार नाही हो आबाजी. तर चला मंडळी, बायकोची हुशारी हा एपिसोड इथेच संपला. सगळ्यांचं मनोरंजन करणे हाच आमचा हेतू आहे. कुणाचा अपमान करणे किंवा कुणाला कमी लेखणे हा आमचा हेतू नाही आहे. तरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता एक दोन दिवसातून आपला व्हिडिओ येत आहे, पण तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं, जास्तीत जास्त लाईक केलं आणि शेअर केलं किंवा व्हिडिओला सबस्क्राईब जर केलं भरपूर, तर आम्ही रोज व्हिडिओ टाकू. असाच तुमचा प्रतिसाद राहू द्या. धन्यवाद.